नमस्कार, मी अनिकेत जनार्दन शिंदे, राहणार पांगराज, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. हे आम्ही एका एकरमध्ये प्लॉट केलेला आहे.
YPH 2686 तुम्ही एक Acre, हा.
YPH. हा.
सोयाबीन होतं या याच्यामध्ये आंतरपीक घेतलेलं आहे का?
हा, सोयाबीन आंतरपीक. आंतरपिकामध्ये घेतलेला आहे.
बरं, काय वाटते तुम्हाला आमच्या या YPH 2686 वाणाबद्दल?
एक नंबर, एक नंबर. एकतर मर बिलकुल नाही आहे या वाणाला, एकदम चांगल्या प्रकारे आहे.
आणि किती याची शेंगा वाटते तुम्हाला?
4-5 दाण्याचे शेंग आहेत बघा.
4-5 दाण्याच्या सगळ्या शेंगा आहेत.
ऑल. हा.
मालाबद्दल तुम्ही समाधानी आहात?
समाधानी, समाधानी.
हो, मर रोग 1% पण नाही?
नाही, 1%ही नाहीये.
बर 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 बरं, किती उत्पन्न होईल तुम्हाला अपेक्षा आहे?
आम्हाला एकरी 7 ते 8 क्विंटल हे उत्पन्न होईलच.
7 ते 8 क्विंटल या एका एकरामध्ये तुम्हाला उत्पन्न होईल.
हा, एका एकरामध्ये होऊन जाईल.
बर बरं, पुढच्या वर्षी तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता या YPH 2686 बद्दल?
<clears throat> या वाणाबद्दल आम्ही तरी खूप समाधान आहोत.
आणि समोरच्या वर्षाला
आम्हाला तरी खूप वाटते की पुढच्या वर्षी हेच वाण वापरावे. खूप चांगलं.
शेतकऱ्यांनी खरीप हंगामात की तुम्ही सांगसाल शेतकऱ्याला की YPH 2686 हे वाण 100% घ्या, चांगला आहे.
हा, हे घ्यावा, खूप चांगला आहे. 100% वाण खूप चांगला आहे. हा, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.